राज्यात एकीकडे बैलपोळा सणाची लगबग सुरू असतानाच नंदुरबार जिल्ह्यामधून एक काळीज पिळवटून टाकणारी घटना समोर आली आहे. नाल्यात उतरलेल्या म्हैशी बाहेर काढताना बुडून दोन सख्या भावांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की नाल्यात गेलेल्या म्हैशी बाहेर काढण्यासाठी गेलेल्या दोन सख्या भावांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना नंदुरबारमध्ये घडली. ज्ञानेश्वर धात्रक आणि विकी धात्रक अशी मृत्यू झालेल्या दोघांची नावं आहेत. नंदुरबार तालुक्यातील रनाळा गावात घडलेल्या या घटनेनं सर्वत्र हळहळ व्यक्त होत असून बैलपोळ्याच्या पूर्वसंध्येलाच घरातील कर्त्या मुलांना जीव गमवावा लागल्याने कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. रनाळे गावच्या शिवारात सटवाई बंधारा आहे. याच बंधाऱ्याच्या नाल्यातील पाण्यामध्ये त्यांच्या म्हैशी उतरल्या होत्या. म्हैशींना बाहेर काढण्यासाठी दोन्ही भाऊ गेले होते. यावेळी विकी धात्रक हा म्हैशी काढण्यासाठी नाल्यामध्ये उतरला, मात्र पाणी जास्त असल्याने तो बुडू लागला. भाऊ बुडत असल्याचं पाहून दुसरा भाऊही त्याला वाचवण्यासाठी नाल्यामध्ये उतरला, मात्र दोघेही पाण्यामध्ये बुडू लागले. याबाबत माहिती मिळताच लोकांनी धाव घेतली. काहींनी त्यांना वाचवण्यासाठी पाण्यात उडीही घेतली, मात्र मदत मिळण्यासाठी उशीर झाल्याने दोन्हीही भावांचा या घटनेत दुर्दैवी मृत्यू झाला. धक्कादायक म्हणजे दोघांपैकी एका भावाचा काही दिवसांपूर्वीच साखरपुडा झाला होता. या घटनेनं सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये.